नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट असा तयार होणारा अंड्याचा रस्सा बनवणार आहे. झटपट असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. कमी मसाले, कमी साहित्य वापरून साधी सोपी अशी ही अंड्याच्या रश्श्याची रेसिपी आहे. तर मस्त असा मसालेदार अंड्याचा रस्सा कसा बनवायचा ते आपण आता बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला अंड्याचा रस्सा तयार करण्यासाठी वाटण तयार करणार आहे.
इथे बघू शकता, एक अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे.
त्यासाठी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत.
एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे किंवा अर्धा टोमॅटो घेऊ शकताय मोठा असेल तर.
एक मीडियम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे.
तो अर्धा इंच आल्याचे तुकडे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे.
वाटणासाठी घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ.
सर्व साहित्य आपण किसलेलं सुकं कोथिंबीर, टोमॅटो, तीळ, जिरं, मूठभर पाणी, लसूण.
तर मस्त अंड्याच्या रश्श्यासाठी वाटण तयार झालेलं आहे.
मस्त असं बघू शकता वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर हे अंडी मी 6 घेतली आहेत.
त्याचबरोबर इथं मी उकडलेली 6 अंडी घेतलेली आहेत.
उकडलेली अंडी आपण अशा प्रकारे थोडी उभी चिरून घेऊ, जराशी कट मारून घेऊ आणि काय होतं, अंड्याचा रस्सा आहे तो आतपर्यंत
अंडी आता जशी भरली वांगी आपण चिरतो त्या पद्धतीने चिरून घेऊ चाकूने, म्हणजे अंड्याची चव रश्श्यामध्ये उतरते. तर सर्व अंडी भरली वांगी आपण जशी चिरतो त्या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत.
अशा प्रकारे चिरून घ्यायची. चिरून घेतलेली आहेत. आता आपण फोडणीला घालू. इथे मी अंड्याचा रस्सा करण्यासाठी भांडं घेतलेलं आहे.
आता मी अंड्याचा रस्सा तयार करणार आहे. त्यासाठी भांड्यामध्ये 1.5 पळी तेल घेतलेलं आहे.
त्यामध्ये आता आपण तेल घालू.
तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
1.5 पळी तेल घेतलेलं आहे.
तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला मऊसर असा सोनेरी रंगावरती मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि वाटण 4-5 मिनिटं चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. यामध्ये मी कच्चा टोमॅटो आणि सुकं खोबरं सुद्धा न भाजता घातलेलं आहे, त्यामुळं वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे वाटणाचा कच्चा वास आहे तो अंड्याच्या रश्श्याला लागत नाही. मस्त असा चवीला अंड्याचा रस्सा तयार होतो. तर चांगलं 4-5 मिनिटं वाटण मी भाजून घेतलेलं आहे किंवा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. यामध्ये आता थोडीशी हळद, 3 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालू. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा चिकन मसाला घातलेला आहे, तुम्ही गरम मसाला सुद्धा वापरू शकता आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता लाल तिखट आपण वाटणासोबत चांगलं परतून घेऊ. लाल तिखट मी परतून घेतलेला आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी घालू. पाणी घातल्यामुळे मसाला आणि लाल तिखट करपत नाही, मसाला चांगला परतला जातो. तर पाणी घातल्यानंतर मसाला मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. यावरती आता गॅस बारीक करून साधारण 1 मिनिटासाठी झाकण ठेवू आणि मसाला थोडा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याला चांगलं तेल सुटतं. तर साधारण 1 मिनिटभर झालेला आहे आणि बघू शकताय मस्त असा मसाला तयार झालेला आहे. कडेनं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. असा मसाला चांगला परतून घेतला की मसाल्याचा कच्चा वास लागत नाही. यामध्ये आता उकडलेली अंडी घालू आणि अंडी मसाल्यामध्ये थोडी मिक्स करून घेऊ.
मसाल्यामध्ये अंडी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. मी हा अंड्याचा रस्सा भाकरीसोबत आणि भातासोबत खायला बनवणार आहे, त्यामुळे थोडा सरसरीत असा ठेवलेला आहे, म्हणजे जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसर नाही असा ठेवलेला आहे. तुम्हाला जसा अंड्याचा रस्सा पाहिजे आहे तसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गरम पाणीच घालायचं म्हणजे कट मस्त असा येतो रश्श्याला. आता पाणी घातल्यानंतर रश्श्याला उकळी आलेली आहे.
बास होईल एवढा.
गॅस बारीक करून उकळीमध्ये 8 ते 10 मिनटं हा अंड्याचा रस्सा शिजवून घेऊ, म्हणजे अंड्याची चव रश्श्यामध्ये मस्त अशी उतरते. तर गॅस बारीक करून यावरती 8 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे.
झालंय, हे झालंय.
थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा झणझणीत तर्रीदार असा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे.
नाही, आता फक्त काढते.
यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. गरम गरम भाकरी चपातीसोबत आणि भातासोबत खायला हा अंड्याचा रस्सा मस्त असा लागतो. झणझणीत असा हा अंड्याचा रस्सा झटपट असा बघू शकताय तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही झटपट अंड्याच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.